Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004.
गतवर्षीपेक्षा तांदळाचे दर गेले सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर. वार्षिक साठा करण्याऐवजी मासिक खरेदीवर ग्राहकांचा भर. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा तांदळाचे भाव सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेले. वार्षिक साठा करण्याऐवजी मासिक खरेदीवर ग्राहकांचा भर दिसत आहे. डिसेंबरच्या सुरुवातीला दर्जानुसार 55 ते 60 रुपये असलेले चिन्नोरचे दर सध्या 72 ते 76 रुपयांवर पोहोचले, तर जय श्रीराम तांदूळ प्रति किलो 6 रुपयांनी वाढून 58 ते 62 रुपयांवर गेला आहे. बुलडाणा जिल्ह्यात चिन्नोर, जय श्रीराम, बीपीटी, आंबेमोहर तांदळाची विक्री होते. त्यातच काली मुंछ वाणाचा तांदूळ खरेदी करणारेही बरेच आहेत. चिन्नोरचे दर गेल्या वर्षीच्या तुलनेत प्रति क्विंटल 1800 रुपयांनी वाढले आहेत. आंबेमोहर प्रति किलो 60 ते 64 रुपयांवर पोहोचलाय. श्रीमंतांच्या समजल्या जाणाऱ्या बासमती तांदळाचे दर दर्जानुसार प्रति किलो 70 ते 120 रुपयांपर्यंत आहेत. किरकोळमध्ये जास्त भावात विक्री होत आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.